चला, कोण आली? चिऊ, कुठं आली तू? कुठं नाही होय मामाच्या गावाला? काय आहे ग मामाच्या गावाला आज?
जत्रा. शुभ्रा, जत्रा आहे का तुमची?
आणि ही बघा कोण आहे. अय्यो.
शुभ्रा.
शुभ्रा चुलती डोर जशी आली तशी डोळ्याला पाणी आलं वय. आजीपाशी गेलती, कांदा चिरती आजी ती, म्हणून डोळ्याला पाणी.
तिला म्हणलं तुमच्या जत्रा आहे म्हणती काय
<laughs>
कुठं?
तोंड तर बघ कसलं केलंय ते जीव वहिनीवर खेळून खेळून.
नाही, त्यांनी काय केलं, इथलं काजा काढलं, इथं लावलं तिच्या.
सगळीकडे लावलं, पण पुसलंय की कोणतं चिवणी पुसलं असेल.
मामा कुठे आहेत ग? शुभ्रा.
शुभ्रा, संदीप भाऊ कुठे येतं ग? गेलं गेलं कामावर गेलं भाऊ. यायच्यात 3-4 वाजता येतो म्हणल्यात होय.
माझ्यापाशीच येऊन मग अशी मी तिला देईना. माझ्याच मागे येऊन बसली.
आणू कुठे आपली?
कशा आहेत दोन दोन प्रिन्सेस?
शुभ्रा, अनुला हाक मार.
होय. आण वहिनी.
मी तिला ही देईना म्हणून माझ्या मागे येऊन बसली.
अनुष्का, अनुष्काला बोलव. अनुष्काला बोलव.
अनुड्या.
ए अनुडी.
कोण आहे ग?
शुभ्रा.
चला.
ए शुभ्रा.
एक आते आली सकाळ सकाळ, पण आता दुसरी कवा येते होय?
आलोय आता, काय करू सगळ्यांना.
रात्रीच या म्हणत होते तर रात्री आला नाही. काम काम. संदीप भाऊ कुठे तर गेलत ना?
काम लय होतं, कुरिअर सगळं पॅकिंग करून टाकायचं होतं, परत शनिवार रविवार त्याच्यामुळे सगळ्या ऑर्डर टाकायच्या होत्या.
सुट्टी.
आणि परत मी ती कामावनं कधी 9:30 वाजता आलं, मग कुठे यायचं संध्याकाळी परत पोरींना हे घेऊन. आणि सकाळ सकाळ मग लवकर आलो की सकाळचा चहा वगैरे झाला की आलं इकडं लोणचं सगळं हलवून हे करून.
हा शुभ्रा.
परत त्यांना कामावर जायचं होतं, मग आम्हाला इथं पोच केलं, चहा पेलं की कामावर.
गेलं. थांबा म्हणलं तर थांबलं नाही तर.
आता संध्याकाळी येतील, जेवण वगैरे करतील, म्हणते उरकलं का चला घरी.
अनुष्काचा उद्या पेपर आहे ना वाटतं?
अनुष्काचा उद्या पेपर आहे.
उद्याचे दिवस, आज आणि उद्या 2 दिवस असते ना जत्रा? यात्रा जत्रा काय आहे ते.
पोरांचा पेपर आहे तो उद्या.
ज्ञानेश्वरीचं पण असते. अनुष्का आणि ती एकाच वर्गात आहेत ना, त्याच्यामुळे.
आता यात्रा आहे म्हणलं देवाच्या पायाही पडून गेलं म्हणजे झालं.
आणि रेश्मा ताईला काय अजून फोनच लावला नाही. काल लावून आमंत्रण देऊन ठेवलंय भाऊंला आणि त्यांना, पण ती काय कवा येतात काय माहिती, येतेलच. आणि ते चाललंय कांदा चिरायचं. परत इकडं अनुष्का बी आहे. अनुष्का पार अंधारात बघती टीव्ही. अनुष्का, अंधारात छान दिसतंय ना? हो का, पडदं बिडदं कसं लावलंय ते. टीव्ही बघायचा लय नाद आहे तिला. हम्म? काय लागलंय? पिक्चर? पिक्चरच आहे का? कुठला तरी पिक्चर लागलाय टीव्हीला आणि बघती या पोरगी. हो का? शिव आली की शुभ्रा बी तिच्या माग माग येणार. चला, तुम्हाला अजून हा, ठीक आहे.
लसूण बांधलाय तुम्ही?
भारी बांधलाय.
अजून हाय एवढा, म्हणजे 3 किलो लावला होता ना. जास्त आपल्याला ह्याला चिवडा ही बनवायला घरगुती लसूण घरचाच आपला सगळा गावरान. तर तिकडं आपलं पण लोणचं हलवून ठेवले. म्हणले आता आज काय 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 पाहुण्यांना बनवायचे, मग हातच लावायला नको म्हणून हे. आज अजून आंबे पप्पा आणणार आहेत. कसं वाटतं? हलवून ठेवलं. ऑर्डर द्यायचं पण शनिवार रविवार आलाय, तुम्हाला माहिती आहे, आता सांगितलं अश्विन ताईने. आणि इकडं भाजी, जेवण झालं. इकडं कसं आहे, ही बेत आहे. बेत तुम्ही आज म्हणता ना, जत्रा असते आमच्या इकडं आणि सगळ्यांच्याच असतं, बोकड वगैरे कापायचं सगळ्यांच्यातच असतं. पण एवढी काय मोठी नाही आमची यात्रा. जरा आजच सासरे वारल्यामुळं आपलं असंच घरगुती मम्मी पप्पा मामा मामी, म्हणजे ह्यांचे मामा मामी, माझे मामा मामी, अजून ही अश्विन ताई, संदीप भाऊ, रवी भाऊ, रेश्मा ताई, जी काय आपली घरगुती फॅमिली आहे ना, ती यायच्यात सगळीजण जेवण करायला. त्याच्यामुळं आणलंय, सगळ्यांना सांगितले, आईंच्या भावांना वगैरे. अजून इथं उंडवडीची एक आत्या आहे, त्यांना त्यांच्या आत्या तर यायच्या, त्यांच्यासाठी बेत आहे. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण या यात्रेला, तुम्ही म्हणता ना अचानकच सांगताय, तर या सगळेजण. अगोदर पण सांगितले, रविवारी मंडईचा व्हिडिओ होता बघा, त्यावेळेस तुम्हाला सांगितले की या करून. जवळचे असतील परत एक MIDCतले ताई साहेब आहे तर त्यांना या म्हणलं होतं. जे त्याची कामं नाही नाही म्हणल्या, इथले इथं म्हणल्यावर येऊन जायला काय वाटत नाही ना. पण लांबनं, एवढ्या लांबनं कधी यायचं काय असं. पण असू द्या, तरी पण तुम्हाला टाईम असला तरी या. आणि बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. अजून परत ना अश्विन रेश्मा ताई आल्या की परत अजून एक व्हिडिओ होईल छान असा.